जय maharashtra. आज माझे व्हिडिओ बघणाऱ्यांची एकदम अशी मस्त काय म्हणतात ना तर म्हणजे मज्जा आहे असं मी म्हणेल. हे बघा, आता मी दुसऱ्या गावाला जात होते, मंगनाळी गाव. इथे आमदार भाजपचा, खासदार भाजपचा, मागच्या पाच वर्षापूर्वी मुख्यमंत्री भाजपचा, मागच्या पाच वर्षापूर्वी देशाचा pantpradhaan भाजपचा. आणि हो का तुम्हाला रस्ते दाखवते, लय मोठे मोठे रस्ते आहेत. आता कसं दाखवू मी तुम्हाला. <laughs> हे बघा, माझ्या गाड्यांचे सगळे टायर खराब झाले. हे बघा, हे दिसतंय का तुम्हाला सगळं? हे बघा, हे सगळे असे आहेत रस्ते. हे हे बघा, हे हे तर सोडा, थांबा. हे बघा किती एकदम असा गुळगुळीत रस्ता आहे, आहे की नाही? हे बघा बघा. तर मंडळींनो, हा झालेला आहे विकास. अगं बाई, माझी चप्पल तुटते वाटतं आता. हे बघा मंडळींनो, हा असा सगळा सगळा असं बघा बघा, जिथपर्यंत तुम्हाला रस्ता दिसतोय तिथपर्यंत हो का हे असा सगळा आहे बघा. आता हे का माझ्या गाडीचं जर टायर खराब झालं, मला पायाने जावं लागते बघा. तर मंडळी, अशा पद्धतीचा ये है फलाने की गॅरंटी, वो है बिस्ताने की गॅरंटी असं म्हणून म्हणून आम्हाला चुना लावला. आता ही अशा पद्धतीची आम्हाला गॅरंटी दिलेली आहे. कसं आहे ना मंडळी, अजून लय तुमच्या पुढं काय काय येणार आहे. तुर्तास इथेच. जय maharashtra. जय maharashtra सर्वांना. मी नांदेड जिल्ह्यामध्ये आहे आणि मला इथे काहीतरी दिसलं जे मला असं वाटतं की ते तुम्हा सगळ्यांच्या सोबत शेअर करायला हवं. आणि ते म्हणजे इथे हे तुम्हाला गोदावरी नदी दिसत असेल. इथे आता हा उन्हाळा आहे तर एवढं पाणी आहे. पावसाळ्यामध्ये हे इथे एक गाव आहे डिग्रस नावाचं. तर डिग्रस जुनं गाव, इथे आमदार भाजपचा आहे, इथे खासदार भाजपचा आहे. पाच वर्षापूर्वी मुख्यमंत्री भाजपचे होते, पाच वर्षापूर्वी देशाचे pantpradhaan भाजपचे होते. तरीही ह्या गावाला काहीही पुनर्विस पुनर् म्हणजे विकास झालेला नाही. आणि इकडे एकच सांगितलं जाते की हे गाव पुनर्वसनातलं आहे म्हणून. तर पुनर्वसनासाठी एक वेगळा निधी असतो, जो निधी खर्च करून ह्यांनी गावासाठी रोड बांधू शकले असते, पण गावाला रोड काही केला नाही. तर मी आता तुम्हाला एक सांगू इच्छिते. हे बघा, हे सगळं गावाचं आहे. इकडे ह्या गावाकडे हे जे तुम्हाला इकडे दिसतं आहे, इथं वर ते गाव आहे. आता इथे बघा, हा सगळा असा रोड आहे, म्हणजे ही सगळं अशी माती आहे. याच्यावर थोडंसं जरी पाणी पडलं तर याच्यात चिखल होतो आणि याच्यामध्ये गुडघ्यापर्यंत मांडीपर्यंत याच्यामध्ये पाय जातो. तर पाय काढायचं जर म्हटलं तर याच्यामधून काय होतं, तर हे बघा, हे सगळं खाली बघा, तर हे पाय असे जातात. तर हे अशा पद्धतीचं हे जे गॅरंटी सरकार जे म्हणतंय, फेकू सरकार जे म्हणतंय गॅरंटीचं, तर गॅरंटीचं सरकार आहे. त्यामुळे तोंडाने बोललेली गॅरंटी की काम करणारी गॅरंटी हे आता जनतेने ठरवायचं आहे. आणि अशा अजून बऱ्याच मराठवाड्यातल्या पोलखोल करायच्या आहेत, त्या थोड्या थोड्या करूच. तुर्तास जय maharashtra.
तर मंडळी, ह्या आहेत Ayodhya पौळ, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शिवसेनेच्या सोशल मीडियाच्या प्रवक्त्या आहेत आणि त्या परभणी, पालम तसेच नांदेड एकंदरीत काय तर मराठवाड्यातून आलेल्या आहेत आणि मराठवाड्यामध्ये नांदेड, परभणी हे अत्यंत महत्त्वाचे जिल्हे आहेत. मंडळी, आपल्याला आठवत असेल नांदेड या जिल्ह्यासाठी सध्या तीन तीन खासदारांची वर्णी लागलेली आहे. दोन राज्यसभेचे खासदार आहेत आणि एक लोकसभेचे खासदार आहेत. नांदेड जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीनं विकास कामं अपेक्षित आहेत ती विकास कामं झालेली नाही आहेत किंवा कुठल्याही पद्धतीचं काम हे पूर्णत्वाला गेलेलं नाही आहे आणि यामध्ये भाजप सरकारवरती सडकून टीकास्त्र Ayodhya पौळ यांनी या व्हिडिओच्या माध्यमातून उभं केलेलं आहे. तर मंडळी, Ayodhya पौळ ह्या शिवसेनेच्या म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या प्रवक्त्या आहेत. निश्चितच खूप विविध पद्धतीने त्या या सगळ्या गोष्टींकडे बारकाईने प्रकाश टाकत असतात. नांदेड जिल्हा माझं आजोळ असं म्हणत त्यांनी नांदेड जिल्ह्यातील काही भागांचा दौरा करत असताना तेथील रस्त्यांच्या कंडिशन्स कशा पद्धतीच्या आहेत, गाड्यांची टायर्स खराब होत चालली आहेत, त्याचबरोबर पायातल्या चपला देखील तुटण्याची वेळ आली आहे, अशा पद्धतीच्या व्हिडिओज त्यांनी केलेल्या आहेत. त्याचबरोबर नांदेड जिल्ह्याचा दौरा करत असताना जी पुनर्वसनातली गावं आहेत, ज्या ठिकाणी धरणं झाली आहेत किंवा गोदाकाठची जी गावं आहेत त्या गावांचं जे पुनर्वसन झालेलं आहे त्या पुनर्वसन झालेल्या गावांची परिस्थिती सध्या कशी आहे, पुलांचे भाग कसे आहेत, रस्त्यांची काय अवस्था आहे, सगळीकडे रस्ते हे खड्डे आहे की खड्ड्यात रस्ते आहे, अशा पद्धतीच्या कंडिशन्स, अशा पद्धतीच्या सिच्युएशन्स त्यांनी या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. शिवाय मुख्य रस्त्यांपासून गावांतर्गत असलेले रस्ते ते देखील त्यांनी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. मंडळी, नांदेड जिल्हा हा अत्यंत महत्त्वाचा जिल्हा आहे. गोदावरी तसेच इतर नद्यांच्या पावन जलाशयातून येथील भूमी ही सुजलाम सुफलाम झालेली आहे. मात्र नागरिकांच्या समस्या ह्या आणखी देखील प्रचंड मोठ्या प्रमाणात असल्याचं बघायला मिळतं. तशाच पद्धतीच्या समस्या आणि तशाच पद्धतीचे प्रॉब्लेम्स आयोध्या पौळ ह्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत. आयोध्या पौळ ह्या सध्या समाज आणि समाजकारण त्याचबरोबरीनं राजकारण अशा पद्धतीची त्रिसूत्री अवलंबत सध्या उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाच्या त्या प्रवक्त्या झालेल्या आहेत. विविध प्रश्नांवरती त्या सडेतोड पद्धतीनं भाष्य करत असतात. त्यांचे लाईव्ज आणि त्यांनी केलेले व्हिडिओज हे नेहमीच प्रकाश झोतात असतात. त्यांनी केलेल्या कामांची पावती म्हणून खुद्द उद्धव बाळासाहेब ठाकरे हे त्यांची आवर्जून चौकशी करतानाचे व्हिडिओ देखील आपण याआधी प्रकाशित केलेले आहेत. तर मंडळी, आयोध्या पौळ या एक रणरागिणी म्हणून सध्या उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये काम करत आहेत. त्याचबरोबर त्या त्यांच्या अवतीभोवती असलेल्या प्रश्नांवर देखील खूप योग्य रीतीने प्रकाश टाकण्याचं काम करत आहेत असं त्या म्हणतात. त्याचबरोबर समाजातील विविध प्रश्न आणि त्यांना उपलब्ध असलेली साधनसामुग्री तसेच प्रशासकीय मदत, शासकीय मदत या सगळ्या गोष्टींवर आणि अन्यायाच्या विरोधात लढण्यासाठी आपण सदैव तत्पर आहोत अशा पद्धतीच्या घोषणा या आयोध्या पौळ नेहमीच करत असतात. तर मंडळी, आयोध्या पौळ यांनी माझ्या आजोळचं नांदेड, हे पहा माझ्या आजोळचं नांदेड आणि येथील विकास कामं, येथील अवस्था, इथली परिस्थिती, इथल्या सगळ्या दैनंदिन जीवनात उपयोगी असलेल्या रस्ते, पाणी, वीज या माध्यमातनं त्यांनी हे सोडलेलं टीकास्त्र आहे. शिवसेनेच्या त्या प्रवक्त्या आहेत आणि आता त्यांनी भाजप आणि भाजपचे मंत्री, नेते, खासदार, आमदार या सर्व राजकीय पुढाऱ्यांच्या विरोधात हे रणशिंग फुंकलेलं आहे. मंडळी, आयोध्या पौळ यांचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.